नमस्कार. आज आपण बोलणार आहोत तूळ राशीच्या आयुष्यात सुरू झालेल्या मोठ्या बदलांबद्दल. काही काळापासून तुम्हाला जाणवत असेल, काही नाती तुटली, काही लोक दूर गेले, पैसा हातात येतो पण टिकत नाही, मन सतत द्विधा मनस्थितीत राहत होतं, निर्णय घ्यायला अवघड जात होतं आणि सगळ्यात मोठं, आयुष्य नव्या दिशेला जावं असं सतत वाटत होतं. हे सगळं अचानक होत नाही, हे आहे काळाचा बदल. आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचं संपूर्ण चित्र बघणार आहोत. तुमचा स्वभाव, तुमच्या समस्या, तुमचे गुण, तुमचं भविष्य आणि बदल कसा घडणार, सगळं स्टेप बाय स्टेप. म्हणून video शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये ज्या देवावर श्रद्धा आहे त्यांचं नाव लिहून त्यांचा आशीर्वाद नक्की मिळवा. चला सुरुवात करूया. अध्याय एक, तूळ राशीचा आत्मस्वभाव. तूळ म्हणजे तोल, समतोल, न्याय. तुमच्या मनात नेहमी दोन आवाज चालू असतात. हे करू का, नको करू का, हा बरोबर की तो बरोबर, लोक काय म्हणतील. तूळ राशीचा सर्वात मोठा गुण, कोणत्याही परिस्थितीत शांतता ठेवायची इच्छा, लोकांना दुखवू न देण्याचा प्रयत्न, सुंदरता, सौंदर्य, कला यांची ओढ. पण याच गुणाचं रूपांतर कधी कधी होतं निर्णयात उशीर, स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व, नाही म्हणता न येणं. यामुळे लोक फायदा घेतात, मनात दडपण वाढतं आणि शेवटी आतून थकवा येतो. इथेच काळाचा बदल सुरू होतो. काळ तुम्हाला सांगतो, आता स्वतःसाठी जगा. अध्याय दोन, कर्म आणि भूतकाळाचा हिशेब. गेल्या काही वर्षांत विश्वासू लोकांनी धोका दिला किंवा तुम्ही कुणावर जास्त विश्वास ठेवला आणि त्यांनी तोंड फिरवली, पैशात अडथळे आले, कामात मेहनत पण क्रेडिट दुसऱ्याला. हे का झालं? कारण तूळ राशीचे लोक संबंध टिकवण्यासाठी स्वतःचा त्याग करतात. कर्माचा नियम साधा आहे, जिथे स्वतःला विसरता तिथे जीवन तुम्हाला धडा शिकवतं. म्हणून परिस्थिती कठीण झाली, अडथळे, ताण, निराशा, लोकांचं बदललेलं वागणं, पण ही शिक्षा नाही, हे प्रशिक्षण आहे. अध्याय तीन, आता बदल कसा सुरू होतो? जेव्हा तूळ राशी म्हणते, बस, आता मी माझ्या मनाचं ऐकणार, तेव्हा विश्व तुमच्यासोबत उभं राहतं. येणाऱ्या काळात तुमच्यात धाडस वाढणार, निर्णय क्षमता वाढणार, स्वतःला महत्त्व देण्याची सवय लागणार आणि हळूहळू चुकीची नाती दूर जातील, खरे लोक जवळ येतील, पैसा स्थिर होईल, कामात ओळख मिळेल. पण लक्षात ठेवा, बदल अचानक नाही, पायरी पायरीने होतो. अध्याय चार, करिअर, व्यवसाय आणि पैसा. तूळ राशी लोकांसाठी योग्य क्षेत्र मॅनेजमेंट, कायदा, न्याय, सौंदर्य, fashion design, media, presentation, public relation, real estate, consultancy, art, music, creative काम.
समस्या कुठे येते? मेहनत तुम्ही करता, फायदे कुणीतरी दुसरा घेतो. त्यासाठी तुमच्या कामाचं मूल्य ओळखा, फ्री सेवा देणं थांबवा, स्पष्ट करार, स्पष्ट शब्द, भावना आणि पैसा वेगळे ठेवा. येणाऱ्या काळात स्थिर उत्पन्न, नवीन प्रोजेक्ट्स, जुन्या कर्जातून बाहेर पडण्याची वेळ. पण जुगार, अनावश्यक गुंतवणूक, कुणाच्याही सांगण्यावर पैसे घालवणं यापासून लांब राहा. अध्याय पाच, प्रेम आणि नातेसंबंध. तूळ राशी प्रेम करते पूर्ण मनाने, प्रामाणिकपणे आणि समजूतदारपणाने. पण इथे धोका, तुम्ही जास्त देत जाता, दुसरा व्यक्ती सवयीचा होतो, तुमची किंमत कमी होते. येणारा काळ सांगेल, जिथे आदर नाही तिथे प्रेम नाही. भविष्यात नवीन प्रामाणिक नातं, आधीचं नातं सुधारण्याची संधी, जुने मतभेद शांत होतील. यासाठी दोन गोष्टी: संवाद, स्वतःची मर्यादा ओळखा. अध्याय सहा, कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंबात जबाबदाऱ्या वाढणार, घरातील निर्णय तुमच्याकडे येणार, काही लपलेली गोष्टी समोर येणार, तुमची भूमिका बनते समतोल निर्माण करणारा. मात्र सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका, स्वतःवर अन्याय सहन करू नका. कधी कधी नाही म्हणणं वेदनादायक असतं, पण ते आवश्यक असतं. अध्याय सात, आरोग्य आणि मानसिक शांतता. मन, जास्त विचार, चिंता, झोपेची समस्या, ताण शरीरात उतरतो, पाठीचा त्रास, किडनी, मूत्रमार्ग समस्या, त्वचेचे त्रास, डोकेदुखी. यासाठी चालणे, ध्यान, जास्त पाणी पिणे, स्क्रीन टाइम कमी करा. सगळ्यात महत्त्वाचं, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. अध्याय आठ, आध्यात्मिक बदल. तूळ राशीचे लोक न्यायप्रिय, सच्चेपणा शोधणारे, म्हणूनच प्रार्थना, मंत्र, शांत बसून विचार यातून तुमचा मार्ग स्पष्ट होतो. जे हरवलंय ते परत येत नाही, पण त्यापेक्षा मोठं काहीतरी येतं. अध्याय नऊ, मोठे संकेत. आगामी काळात तुम्हाला दिसतील नवीन ओळखी, प्रवास, नवी संधी, नवी दिशा आणि सर्वात मोठा बदल, मी कोण आहे, मला काय हवंय याची स्पष्टता येईल. हाच तुमचा खरा विजय. तूळ राशी होणं म्हणजे जीवनाचा समतोल शिकवणं. तुम्ही खूप सहन केलं, खूप दिलं, खूप गमावलं. आता काळ तुमच्या बाजूने फिरतोय. स्वतःवर प्रेम करा, निर्णय घ्या आणि पुढे चला. विश्व नेहमीच तुमच्या सोबत असतं. जर तुम्हीही तूळ राशीचे असाल तर आजपासून शनिदेव आणि माता लक्ष्मीचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये जय शनिदेव आणि जय मा लक्ष्मी लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.